आहे, न्यूनगंड करायचं नाही, समजते का? ते कर्माच्या अधीन आहे, त्याच्यावर स्वतःला शहाणं समजायचं नाही, स्वतःला वेडं पण समजायचं नाही, स्वतःला आत्मा समजायचं आहे. एवढं पक्क झाले 14 गुणस्थान. 14 गुणस्थान शिकून काय फायदा आहे का नाही? ह्याच्यात आता तुम्ही काय करायचं मला सांगायचं आहे. कुठे केलं आता कमाल. हां, तर 14 गुणस्थान शिकून काय फायदा आहे ना? आता इथं नाही सांगायचं, वेळ नाही घालवायचा, इथं खूप वेळ जातो आहे ना. त्यामुळं 14 गुणस्थान शिकून काय फायदा झाला? प्रत्येकानं आपलं आपलं चिंतन, भले ते व्यवहारात्मक असेल, निश्चयात्मक असेल, कशात्मकही असेल, आपलं पण चिंतन करा. मला माहिती आहे तुम्ही चिंतन पण केलं नसणार, परंतु तुमचं तुम्ही चिंतन करा आणि ते कुठे टाका? व्हॉट्सअपला. आता दोन ऑप्शन आहेत. खूप जीव म्हणतात काय आम्हाला व्हॉट्सअपला लिहिता येत नाही, नो प्रॉब्लेम, वहीमध्ये लिहा, फोटो काढा आणि पाठवा. नसेल तर डायरेक्ट व्हॉट्सअपवर लिहा, पण लिहा, नुसतं लिहायचं, रेकॉर्ड करायचं नाही काय नाही काय नाही. कळलं का? स्वतःचं चिंतनाची सवय लावा. मला गुणस्थान शिकून काय फायदा झाला, ठीक आहे ना. मग परत नंतर आपण कधी वेळ मिळाला घटू अजून, ठीक आहे ना. आत्ता नाही घटवत. झालं गुणस्थानाचं काय? आता काल आपण बघितलं होतं गुणस्थानामध्ये गमन आगमन बघितलंय का नाही? आज आपल्याला बघायचं आहे मरण, आहे ना. मरण सोपं आहे, काय अवघड नाही. पान नंबर काढा तुमचं 36. काय ॲक्च्युली अवघड नाहीच आहे खरं. मी जास्त नियम सांगणारच नाही मरणाचे, कारण ती सगळी चर्चा जी आहे ती ना ती ॲक्च्युली एंडला येईल, नाही तर कर्मकांडमध्येच येणार आहे जास्त करून, नाही ना. कुठल्या गुणस्थानामध्ये मरण होत नाही आहे कुठल्यात वगैरे, एक्झाम्पल तिसऱ्या गुणस्थानामध्ये मरण होत नसतं वगैरे, पण त्याची इथं काय चर्चा आत्ता प्रयोजनभूत नाहीच आहे. आत्ता आपल्याला गुणस्थानामधलं जे मरण घटवायचं आहे त्यामध्ये फक्त एवढंच लावायचं काय की जेव्हा हा जीव श्रेणी चढतो, कुठून? सातव्यापासून सुरू होतं ना सातीशे, आहे का नाही? मग समजा सातव्यामध्ये मरण पावला तर कुठं जातो, है ना? सातव्या गुणस्थानात जर अचानक मेला तर चौथ्यात जातो नियमानं. कळलं का नाही? कारण आयुबंध अगोदरच बांधलेलं असतं ना तिथं, आणि मरण नसेल तर आयुबंध बांधलेला नसतो. समजलं का? त्यामुळं तो काय हां, सातव्या गुणस्थानामध्ये कोणीही मरण प्राप्त करो तो नियमानं कुठल्या गुणस्थानात जाणार? चौथ्या गुणस्थानात, म्हणजे तो स्वर्गात जाणार आहे का नाही? सातव्या गुणस्थानामध्ये समजा तो जीव मेला, हां, सातव्यातनं पहिल्यात येऊन मेला तर मग कुठं पण जाईल. काय म्हणलं कळलं का? पहिल्यात नाही, सातव्यातनं सहाव्यात आला आणि सहाव्यात येऊन लगे कुठं तर मेला, कळतं का नाही? कोणी साधू आहे आणि सातव्यातून सहाव्यात आले आणि सहाव्यातून परत कुठं जाणार? पहिल्यात आले आणि पहिल्या गुणस्थानात येऊन समजा मेले तर ते नरकाधिकाला जाऊ शकतात का नाही? ॲक्च्युली ते पण पॉसिबल नाहीच आहे, पण ठीक आहे, समजून झालं तो कुठं पण जाऊ शकतो तो जीव, है ना, दोष वगैरे लावून, है ना. मग पुढं काय सांगत होतो की हां हां मग सातव्या गुणस्थानामध्ये जर जो जीव मरण आलं सातव्या गुणस्थानात तर तो कुठं जातो? चौथ्या म्हणजे पण नियमानं कुठं जाणार? स्वर्गात. पक्का आहे. चौथं पण कुठलं? स्वर्गातच. आणि स्वर्गात पण कुठलं? विमानवासीच बनणार, हीन भवनात्रिकामध्ये जाणार नाही. क्लिअर का? क्लिअर झालं का नाही? सम्यक दर्शनातच मेला ना तो. मग तिथं सांगितलं काय, सातव्या गुणस्थानामध्ये मरण आलं तर त्या जीवाला सांगितलं काय आहे, नियमाने चौथ्या गुणस्थानामध्ये स्वर्गामध्ये उत्पन्न होणार, तो पण विमानवासीच बनणार. लिहिलं का? झालं लिहून? हां, पुढं आता सात परत सांगू का वाक्य? सातव्या गुणस्थानामध्ये जर मरण आले तर तो नियमाने चौथ्या गुणस्थानामध्ये स्वर्गामध्ये, चौथ्या गुणस्थानामध्ये स्वर्गामध्ये विमानवासी देव बनणार. नेहमी चार्ट पद्धतीनं लिहायची सवय लावा. कसं चार्ट पद्धतीने लिहायचं? सातव्या गुणस्थान मरण शब्द एवढा लिहायचा, पुढं डॅश करायचं, पुढं काय लिहायचं? डॅश म्हणजे ॲरो, ॲरो करायचं आणि पुढं लिहायचं चार चौथे गुणस्थान स्वर्ग विमानवासी देव. असं शॉर्टमध्ये लिहायचं असतं. अख्खं वाक्य कशाला लिहायला लागते? परीक्षा थोडीच आहे, तुम्हाला समजेल असं शॉर्टमध्ये फक्त लिहायचं, म्हणजे वेळेचा अभावात आपलं होऊन जातं. समजलं का बा? ठीक आहे, सातव्याचं कळलं. आता तो जीव जेव्हा काय झाला, समजा श्रेणी चढला, आता कुठली श्रेणी चढणार? क्षपक श्रेणीमध्ये मरण नाही.
कळलं का? दोन श्रेणी आहेत का नाही? पुरुषांना विचारतोय, दोन श्रेणी आहेत का नाही? उपशम श्रेणी आणि क्षपक श्रेणी. क्षपक श्रेणीमध्ये कुठं जातो तो नियमानं? क्षपक श्रेणी चढला की पारच होणार. कळलं का नाही? 12, 13, 14 सिद्ध, आणि तेव्हा मरणार. 14व्याच्या शेवटी मरण आहे, म्हणजे सिद्ध बनणार. त्यामुळे क्षपक श्रेणीमध्ये मध्ये मध्ये मरण नाही, डायरेक्ट एक्सप्रेस हायवे. बरोबर समज काय म्हणतात त्याला तुम्ही? डायरेक्ट काय म्हणता? डायरेक्ट ट्रेनला काय म्हणता तुम्ही? है ना? मध्ये मध्ये गॅप नाही घेणार, मध्ये मध्ये स्टेशन नाहीत, नॉन स्टॉप, नॉन स्टॉप.
क्षपक श्रेणीत गेला की मरण संपलंच.
संपलं म्हणजे तो चढतच नसेल, त्यामध्ये टेन्शन नाही आहे. मरणार पण कुठं मरतो तो? मध्ये आधी नाही, 14व्या गुणस्थानात, म्हणजे सिद्धच होणार. समजलं का नाही? जर क्षपक श्रेणी चढली तर मोक्षाला जायला क्षपक श्रेणी पाहिजे, हे आपण घटवलेलं आहे, है ना? आता आपण जर उपशम श्रेणी चढली तर त्याचे कसे असतात? मागं रिटर्न गेअर असतात का नाही? काय उपशम श्रेणी कशी असते? सातव्यातून आठव्यात, आठव्यातून नवव्या, नवव्यातून नवव्यातून दहाव्यात, असं का केलंय? दहावा, दहाव्यातून अकराव्यात, अकराव्यातनं परत आता रिटर्न गेअर सुरू झाले, दहावं, नववं, आठवं, सातवं, सहावं, बस एवढं इथंच. पुढचं काय सांगतात नाही, त्याच्या परिणामावर डिपेंड आहे. ठीक आहे ना? आहे ना? मग अशा प्रकारे त्याची काय असते उपशम श्रेणीची, अशी त्याची ती गुणस्थानं असतात. पण हे चढत असताना किंवा उतरत असताना जर तो मरण प्राप्त झाला, आयुकर्म संपलं आणि मेला, तर असा तो उपशम श्रेणीमध्ये आठव्या गुणस्थानामध्ये मेला तरीसुद्धा तो कुठं जाणार? डायरेक्ट चौथ्या गुणस्थानामध्ये. तेच उत्तर, स्वर्गामध्ये विमानवासी देव. कळलं का नाही? आठव्या गुणस्थानात मेला तर. नवव्या गुणस्थानामध्ये पण मेला तर, आहे ना, कुठं? चौथं गुणस्थान स्वर्ग विमानवासी देव. नियम आहे बरं का, आहे का नाही? दहाव्या गुणस्थानात मेला तर तेच उत्तर, आणि 11व्या गुणस्थानात मेला तर तेच उत्तर. चौथ्या गुणस्थानामध्ये स्वर्ग विमानवासी देव. फक्त एवढं लिहा की हे कुठं मरणार? उपशम श्रेणीमध्येच. 7, 8, 9, 10, 11 ह्या गुणस्थानामध्ये मरण प्राप्त झाले तर कुठं? चौथं गुणस्थान स्वर्ग विमानवासी देव. समजलं का? मरणाची अपेक्षा गमन झालं. आता आगमन काय लावणार?
इकडं बघ आता फळ्याकडं काय आपण आगमन कसं लावलंय, इकडे बघून लावलंय का नाही? है ना, इथं इन ब्रॅकेट चौथं है ना, म्हणजे मरणाच्या अपेक्षेने का नाही? ही गुणस्थान आले ना, चौथं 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 चौथं, मग हीच गुणस्थानं तिथं लिहायची आहेत. 1 3 5 6 लिहिले का नाही? आणि त्या पुढं 7 8 9 10 11, 7 ते 11 जी गुणस्थान आहेत ती मरणाच्या अपेक्षेने चौथ्यामध्ये येणार आगमन. कळलं, समजलं का नाही? आता जे काल नव्हते त्यांना मी काय करू शकत नाही, त्यांनी व्हिडिओ बघा. हा ना, आता रोज रोज असं नाही होणार कारण वेळ कमी आहे आमच्याकडे. हां, कळलं का नाही? आगमन है ना, चौथ्या गुणस्थानात कुठून कुठून येतो ते घटवलेलं आहे, तर त्यापैकी 7 8 9 10 11 ह्या गुणस्थानात जर मरण प्राप्त झालं है ना तरच काय होतो, चौथ्या गुणस्थानात येतो. अशा प्रकारे गुणस्थानामधलं मरणाची पण अपेक्षा संपली. झालं का सोपं? सोपं झालं का नाही? गमनागमन झालं, गुणस्थान एंड. अजून काल शिकवला नाही आहे पण नको आता परत बघू. है ना, काळ राहिलं आहे तुम्हाला, मला माहिती आहे, पण ते काळ थोडं परत अजून थोडंसं हे होणार. इवन जर घ्यायचंच असेल तर परत घेऊ, अगोदर पर्याप्ती घेऊ, कारण पर्याप्तीमध्ये क्षुद्रभव शब्द आहे, तो क्षुद्रभव कळला की मग काळामध्ये सुद्धा घटवता येईल. मला परत ते सगळं सांगत बसावं लागेल, म्हणून अगोदर नीट एक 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 स्टेप बाय स्टेप. तर आता पुढचं जीव समास न घेता मी काय घेतोय तुम्हाला पर्याप्ती, ठीक आहे ना. जीव समाससुद्धा घेऊ, पण आता कसं आहे, मी सध्या काय म्हणतात ना 2-3 दिवस जे आहेत तोपर्यंत असंच सामूहिक घेतोय, नाही का ना. आणि त्यानंतर तुम्हाला पण सांगतो काय, कुंतलगिरीला गेल्यानंतर सगळ्या विद्वानांना तुम्ही आमंत्रण करा पंढरपूरला या म्हणून, कळलं का नाही? ते म्हणतील चालू आहे तुमचा स्वाध्याय, तर त्याचा टेन्शन घेऊ नका, दुपारी घेऊ, कळलं का नाही? किंवा परत पुढं घेता येईल, आहे ना. परंतु जर आपण काय करायला पाहिजे, बाकीच्या विद्वानांना पण काय करा, आमंत्रण करा, कळलं का? समजलं का नाही? नाही तर मग शेवटी हाय मीच आडला हरी. तर पर्याप्ती, ठीक आहे. चला, पर्याप्तीचं पान नंबर 64 तुम्हाला काल फोटो पाठवलेले आहेत, आहे ना. मी लिहितो फळ्यावर, पण हे समजलं ना गुणस्थानाचं गमन आगमन, पुसून टाकू ना, विषय क्लोज. इथं संपला आता त्याचा, घटवलं आता 4 दिवस झाला घटवतो आपण तेच. बाकीच्यांनी आता अभ्यास करून घ्या. हां, पर्याप्ती, पर्याप्ती कशाला म्हणतात लक्षात घ्या.
<clears throat> पर्याप्ती. आता पर्याप्ती कशाला म्हणतात? तर ते तिथं सांगितलेलं काय आहे, कंप्लीट होणं म्हणजे पर्याप्ती आणि कंप्लीट न होणं म्हणजे काय आहे, अपर्याप्ती. एक्झाम्पल शास्त्रामध्ये उदाहरण दिलेलं आहे. पर्याप्ती जी आहे म्हणजे जसं उदाहरणार्थ तुमचं घर कंप्लीट आहे का इनकम्प्लीट आहे? घर बांधून झालं असेल तर कंप्लीट, संपूर्ण. घर बांधून नाही झालं पण घर बांधायला सुरुवात असेल किंवा अर्धवट झालंय तर ते काय आहे, अपूर्ण आहे. तसं पर्याप्ती आणि अपर्याप्ती आहे ना. कंप्लीट म्हणजे काय आहे, पूर्णता झाली. मग कशाची पूर्णता झाली तर तिथं सांगितल्या बरोबर, फक्त शरीरच नाही, आहार, शरीर आहे ना, इंद्रिय आहे ना, श्वासोच्छ्वास, भाषा आणि मन आहे ना, हेच घडवत आहेत. आता मी फक्त नावं लिहितो बरं का, कारण सगळ्यांपुढं पुस्तक नाही आहे, है ना. बाकीचं मग आता पुढं खाली माईकवर जाऊन सांग. आहार, शरीर, पुढं सॉरी इंद्रिय, श्वास है ना, श्वास, पुढं भाषा. हे पाठ करा बरं का, सांगतोय हे लागतंय सारखं है ना. एवन पुढं सुद्धा आपलं जे घटवायचं ना मार्गणेमध्ये, हेच लागणार आहे सारखं. पर्याप्त जीव कोण, अपर्याप्त जीव कोण, हे सारखं लागतंय. म्हणून मी पहिला हाच, नाही तर मी काल विषय घेतला होता की तुम्हाला 14 मार्गणा घेईल, पण परत बघितलं 14 मार्गणामध्ये पहिल्यांदाच गती मार्गणेमध्ये ते अपर्याप्त मनुष्य म्हणजे कोण कळणार नाही. म्हणून मला आता चला पहिल्यांदा पर्याप्ती घेऊया, मग पुढं जाऊया, ठीक आहे ना. तर मग पहिल्यांदा काय आहे इथं सांगितलं, हां वाचा नावं. हे क्रमानच लक्षात ठेवायचं आहे, कळलं का नाही? पक्क म्हणजे पक्क करा. परत एकदा म्हणा. हां, ओके. मग आता हे काय करतो, त्या जीवाचं ते कंप्लीट होणं, त्याचं नाव काय आहे, पर्याप्ती, आहे ना. आता पहिल्यांदा लक्षात घ्या, तिथं चार्ट लिहिलेलाच आहे. आहार पर्याप्ती म्हणजे काय सांगितलं, आहार वर्गणा तो काय करतो आहे, ग्रहण करतो. आणि काय करतो म्हणजे समजा कोणी जन्माला आला का नाही, जन्माला आला का नाही, मग जन्माला आल्यानंतर तो पहिल्यांदा आहार वर्गणा ग्रहण करतो आणि मग आपल्या बॉडीचं काय करतो सांगितलं आहे ना, तिथं दिले बघा खल और रस भाग. खल म्हणजे काय, कठोर, शरीरामधले कठोर, आणि रस म्हणजे पातळ, लिक्विड. ह्या गोष्टींना बनवायला जी सुरुवात झाली ती काय आहे सगळी आहार पर्याप्ती. मग आहार वर्गणाला ग्रहण करतोय म्हणजे हे असं करायला लागलं आहे. समजलं का? अजून समजेल, पूर्ण समजा लक्षात एक एक येईल, आहे ना. म्हणजे समजा कोणी एकदम होतं का, आपण बघतो का नाही पोटामध्ये एखादा बाळ जन्माला येतं, त्यामध्ये एकदम विकास होतो का? नाही, एक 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 वाढत जातं का नाही सगळं? मग ते इथं सांगायला लागले, आहे ना. मग फक्त त्या बाळाबद्दल नाही, सगळ्याबद्दलच लावायचं आहे, आहे ना. चारी गतीतल्या जीवांबद्दल आहे, आहे ना. कळलं का? एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंतच्या सर्व जीवांबद्दल. आता कोणाला काय लागतं हे नंतर बघू, फक्त हे लक्षात घ्या, ठीक आहे ना. आहार वर्गणांना काय करतोय तो? खल आणि रस रूपानं परिणमित करतो, ती आहे आहार पर्याप्ती. मग दुसरी काय आहे? शरीर पर्याप्ती. आता शरीर पर्याप्तीला काय करतो? खल आणि रस भागाला काय करतो आता तो? हाडामध्ये आणि रसाला रक्तामध्ये कन्व्हर्ट करायला लागलाय तो. म्हणजे त्या रूपानं आता शरीराची रचना बनायला लागली. समजलं का नाही? मग ही जेव्हा होते तर ती काय आहे? शरीर पर्याप्ती. समजते का नाही? हाडं, आता ही मनुष्याची हाडं आहेत, है ना, परंतु सगळ्याची हाडं नाहीत, वैक्रिकांची नाही आहेत, तिथं वेगळं लावायचं. कळलं का नाही? त्यांचं तिथं जे शरीर बनतं ते लावायचं. वैक्रिक शरीर जे बनतंय, मग त्या वैक्रिक शरीर, इथं अवतारिक शरीर बनतंय, त्यानुसार जे सामग्री आहे ती लावलं. देवनारकींना वैक्रिक शरीर बनायला जी सामग्री शरीराला बनायला लागते ना ती तिथं लावायची. कळलं का नाही? परत तुम्ही प्रश्न विचारणार मग अवघं सांगेल. ठीक आहे. शरीर पर्याप्ती समजले का? हां, अजून हळूहळू कळेल, टेन्शन घेऊ नका, मला माहिती आहे नवीन शब्द आहेत, आहे ना. पुढं इंद्रिय पर्याप्ती. आता काय केलं, आहार वर्गानं तो द्रव्येंद्रियाचा आकार द्यायला लागलाय, आहे ना. म्हणजे त्याचं काय, कान यायला लागले आहेत, डोळे, नाक, हे सगळं काय शरीराला रचना मिळाली का नाही? पहिल्यांदा तर काय झालं तर लक्षात येते का नाही? आता मला सायन्स शब्दात नाही सांगता येणार, तर मला नाही नीट माहिती, पण सायन्स सांगताय बघा. पहिल्यांदा कसं असतं, कोणी हा ना काय नुसतं काय लिक्विड अँड सॉलिडवाला गोळा असतो, नंतर त्याला शरीराचा आकार मिळतो, बॉडीचा आकार मिळाल्यानंतर मग परत त्याच्यामध्ये हा पार्ट्स क्रिएट होतात, मग नंतर इंद्रिय आहे ना ते क्रिएट होतात, तर ती इंद्रिय पर्याप्ती. आत्ता हे सगळं स्थूल आहे बरं का, सायन्सचं मी खोडणार आहे नंतर, आत्ता फक्त समजून घ्या, ठीक आहे. पुढं श्वासोच्छ्वास. आता तो काय घ्यायला लागलाय? श्वास आधी घ्यायला लागतो, तर ती काय आहे? श्वासोच्छ्वास पर्याप्ती. पुढं त्यानंतर भाषा पर्याप्ती, म्हणजे बोलण्यायोग्य दोन इंद्रियापासून सुरू होते का नाही, है ना? मग बोलण्यायोग्य सगळं काय झालं आता त्याला ते सगळं मिळालं, तोंड वगैरे जे काय असेल ते. मग कोणी मुका जरी असला, कळलं का, तरीसुद्धा त्याच्याकडे भाषा पर्याप्ती पूर्ण झालेली असते, है ना? तोंडाला बोलता येत नाही म्हणून काय झालं, है ना? त्याला ते हू हू वगैरे करताय का नाही, हे सगळं आहे ना तिथं, कळलं का नाही? मग तिथं भाषा वर्गणांना ग्रहण केलं आहे. आणि पुढची काय आहे? मनपर्याप्ती. मग मनोवर्गणांना ग्रहण केलं तेव्हा सांगितलं द्रव्य मन आपल्यामध्ये झालं तयार, है ना? द्रव्यमनाची रचना आपण जाळतो का नाही पिंडस्थ ध्यानामध्ये? र र र लिहा, लिहिलं का? आणि तिथं द्वारे कुठं जाळतो? त्या द्रव्य मनावर काय केलेले असतात? 8 कर्म लिहिले असतात का नाही? ज्यांना पिंडस्थ ध्यान केलं त्यांना विचारतोय, 8 कर्म, खाली तोंड केलेलं काळं कमळ ते जाळतो का नाही? नसेल तर परत बघा, जाऊ द्या, सोडून द्या. इथं द्रव्यमान असतं छातीच्या इथे, आहे ना? पिंडस्थ ध्यानामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. ध्यान शिबिरामध्ये बघितलं नाही का चित्र तुम्ही? थांबा, आता तुम्हाला सगळं चित्र दाखवणारच आहे, आम्ही डिजिटल बोर्ड आणतोय. है तर मग काय आहे, समजलं का आता सगळ्यांना इथंपर्यंत? चला मग आता हे झाले 6 पर्याप्ती, आहे ना? बेसिकली नावं परत एकदा वाचा. आहार पर्याप्ती, शरीर पर्याप्ती, इंद्रिय पर्याप्ती, श्वासोच्छ्वास पर्याप्ती, भाषा पर्याप्ती, मन पर्याप्ती. लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा इथंच, आहे ना? नाहीतर मग घरी तर अभ्यास करायचाच आहे. आणि एकमेकांना विचारा करत नाही तुम्ही, मला हे समजत नाही अजूनसुद्धा. एकमेकांना काय विचारायला त्रास आहे? बाकीच्या गप्पा सगळ्या मारता, एकमेकांना काय विचारत नाही ह्या गोष्टी? काय विचारतोय? गाडीत बसल्या बसल्या कुठं प्रवास करताय, जाताय, काय करताय, आपले आपले प्रॅक्टिस चालू ठेवायला पाहिजे. ब्रेनला हे रोजचं खाद्य पाहिजे का नको? रोजची व्यायामाची सवय मोडली तर काय होतं सांगा बरं? रोजची व्यायामाची सवय मोडली तर काय होतं? रोज कोण व्यायाम करते? हात वर करा पहिल्यांदा. वरडा, एकटा मीच आहे मग, तर मग त्याच्यावर पण करतो एक दिवस प्रवचन, आता जाऊ द्या. तर मग सांगायचा अभिप्राय काय आहे की रोज म्हणजे रोजची सवय मोडली तर जड जातं का नाही? रोजची स्वयंपाकाची सवय मोडली, रोजची गाडी चालवायची सवय मोडली तर जड जातं का नाही? काय करतोय, एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतोय. तसं मग रोजची ही ब्रेनला व्यायाम आहे हा, आणि त्याची सवय नाही मोडता कामा नाही. रोजचा स्वाध्याय, तुम्ही कुठंही जावा, जिस देश में, जिस काल में, जिस हाल में, बस स्वाध्याय करो, स्वाध्याय करो. कळलं का नाही? तुम्ही कुठं पण जावा, रोजचा स्वाध्याय बुडता कामा नये. तुम्ही नसला तरी सुद्धा इथं स्वाध्याय होतोय. कळलं का नाही? त्यामुळे रोजचा स्वाध्याय बुडवायचा नाही. अभ्यास करा, रोज ब्रेनला सवय लावा. 14 गुणस्थान, 14 मार्गणास्थान, त्यामध्ये प्लस करायचं आता 6 पर्याप्ती. कळलं का नाही? ज्यांना अजून वेळ आहे त्यांनी मग त्या मार्गणास्थानांचे भेद घटवा. गुणस्थानामध्ये काय घडतं, कसं घडतं त्याचं स्मरण करा. ॲटलिस्ट 7-8 दिवसातनं एकदा तर स्मरण पाहिजेच पाहिजे, नाहीतर हे सगळं विसरणार आहे. समजू नका मला कळलंय म्हणजे झालंय, आणि तुम्ही विसरला की मग माझी प्रश्नपत्रिका येणार आहे. समजलं का? हां. तर अशा प्रकारे सांगितलं काय आहे की बास खूप झालं, 6 पर्याप्ती झाल्या. अजून ह्याचं सगळं वर्णन उद्याच्याला. चला, ओम. डोळे बंद करा. जाना मी आत्मा परिपूर्ण आहे, मी रिकामा नाही, मी कधीच रिकामा होत नाही. मी स्वभावतः परिपूर्ण आहे, त्यामुळे पर्याप्त अपर्याप्त नाही. ते तर नामकर्म आहे, नामकर्म म्हणजे मी नाही. परिपूर्ण स्वरूपोऽहं भरितावस्थ स्वरूपोऽहं. ओम. विसर्जन.